भारतामध्ये रेल्वेचं जाळ हे खूप खूप मोठं आहे. रोज लाखो लोक रेल्वेनं प्रवास करत असतात. रेल्वे भारताच्या या कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात प्रवाशांना पोहोचवत असते. त्यामुळे दिवस रात्र या धावत असतात. अशातच काही वेळा आपल्या कोणत्या तरी कारणाने रेल्वेचे अपघात देखील होत असतात. हे रेल्वे अपघात रोखण्यासाठी भारतीय रेल्वे प्रशासन सातत्याने प्रयत्न करत असतं. या प्रकरणात सुरक्षेबाबत विशेष काळजी देखील घेतली जात असते. अशाच एक प्रकरणात एका इंजिनियरच्या सजगता व सतर्कतेमुळे मोठा अपघात टळला आहे. जर इंजिनियरनं सतर्कता दाखवली नसती तर train रुळावरून खाली घसरली असती. असं काय घडलं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला आताच या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे आणि अपडेट राहायचं आहे. मध्य रेल्वेच्या मुख्य जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील आहे. इंजिनियर मंटू कुमार ड्युटीवर तैनात होते. इगतपुरीच्या आसपासच्या मेंटेनन्सचं काम ते पाहत होते. रात रात्री दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी त्यांना ट्रॅकच्या मधोमध एक मोठा बोल्डर पडलेला दिसला. या ट्रॅकवरून गाड्या सतत धावत होत्या. अशातच तिथे बोल्डर पडलेला असल्याने अपघात होण्याची शक्यता जास्त होती. एक train गेल्यावर त्याच ट्रॅकवर दुसरी train येण्यामध्ये फारच कमी अंतर असतं. मंटू कुमार यांनी सर्वात आधी काय केलं तर त्यांनी ट्रेनच्या दिशेने track सुरक्षित केला, जेणेकरून train बोल्डर असलेल्या ट्रॅकवर जाऊ शकणार नाही. त्यानंतर त्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत तात्काळ माहिती दिली. ट्रॅकवर जास्त वेळ गाड्यांची वाहतूक थांबवता येणार नव्हती. त्यामध्ये कंत्राटी कामगारांना सोबत घेऊन स्वतःच बोल्डर हटवू लागले. काही वेळातच त्यांनी ते बोल्डर हटवून track वाहतुकीसाठी सुरक्षित केला. त्यांनी ट्रॅकवर बोल्डर असल्याचं लक्षात येताच तातडीने केलेल्या कारवाईमुळे या ठिकाणी संभाव्य असा अपघात टळलेला आहे. हा बोल्डर अनेकदा अपघातांना कारणीभूत ठरत असतो असे काही जाणकारांचे म्हणणं आहे. यावरून train चढताच ती रुळावरून घसरू शकली असती. रात्री अंधार असल्याने हा बोल्डर दुरून दिसत नाही, त्यामुळे अशा कारणाने अपघाताची शक्यता खूप जास्त असते. संभाव्य अपघात टाळण्यासाठी मध्य रेल्वेचे व्यवस्थापक रामकरण यादव यांनी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आयोजित एका कार्यक्रमात इंजिनियर मंटू कुमार यांना सन्मानित केलं आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.